Majha Solapur news channel.
जिल्ह्यातील ही 54 गावे हिटलिस्टवर. दक्षिण सोलापुरातील तिल्लेहाळ, दोड्डी, उळेवाडी, गुरप्पा, मुळेगाव, वडजी, शिवापुढारी, सीताराम या तांड्यांसह बक्षीहिप्परगाव व वरळेगाव या ठिकाणी हातभट्टी तयार होते. उत्तर सोलापुरातील कोंडी, गुळवंची, तिऱ्हे, सेवालाल, कवठे, भोजप्पा व घोडातांडा, खेड व शिवाजीनगर, अक्कलकोटमधील कलकर्जाळ, कोरसेगाव, तडवळ, मुंढेवाडी, बासलेगाव, नागोरतांडा, बार्शीतील भातंबरे तांडा, पंढरपुरातील देगाव, लक्ष्मी टाकळी व वाखरी व करमाळ्यातील सरपडोह, करमाळा, भाळवणी, जिंती पारेवाडी, हिंगणी, वांगी, केत्तूर, मोहोळ तालुक्यातील बेगमपूर व भांबेवाडी यासह माळशिरसमधील कुरभावी, गुरसाळे, धर्मपुरी, चांदापुरी, चंद्रपुरी, विजोरी, चव्हाणवाडी, सवतगव्हाण, पारधीवस्ती, पिलीव, सांगोल्यातील पाचेगाव, खुर्दहतीद, वाकी शिवणे, महिम, चिकमहूद व महूद या ठिकाणी हातभट्टी तयार होते. हातभट्टीमुक्त जिल्ह्यासाठी विशेष प्रयत्न. हातभट्टीमुक्त जिल्हा मोहिमेअंतर्गत जिल्ह्यातील अवैध दारू वाहतूक व हातभट्टी तयार करणाऱ्यांवर छापे टाकले जातात. मागील 11 महिन्यात जवळपास 4 कोटींचा मुद्देमाल जप्त तथा नष्ट केला आहे. आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देखील मोठ्या प्रमाणावर कारवाईचे नियोजन असून नागरिकांनीही माहिती दिल्यास निश्चितपणे गावागावांमधील हातभट्टीची विक्री व निर्मिती बंद होईल.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.